Pavan tours and travels आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे श्री पेडकाई माता देवीचं दर्शन घेण्यासाठी. चला तर मग जाऊया देवीचं दर्शन घ्यायला. हा वरती चढण्याचा मार्ग आहे. इथून गाडी अलाउड नाही आहे, तर खाली पार्किंग आहे गाड्यांसाठी. गाडी पार्क करून आपण इथून पायी जायचंय. अतिशय सुंदर असं मंदिरचं बांधकाम झालेलं आहे.
श्री कुलस्वामिनी पेडकाई माता मंदिर
इथून पुढे पूर्णपणे रस्ता केलेला आहे पायी चालण्यासाठी.
दर्शनाकडे जाण्याचा मार्ग.
हे बघा पोरं कशी मस्ती करताय. वरून खालचं दृश्य बघा कसं छान असं हिरवगार दिसतंय. फायनली आपण देवीच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत.
फायनली आपण देवीच्या इथं आलेलो आहे.
चला तर मग बघूया पुढे शूटिंग काढता येते का नाही. घेऊया मंदिरात जाऊन देवीचं दर्शन. श्री पेडकाई माता की जय. तुम्ही पण सर्वांनी दर्शन घेऊन घ्यावे. देवीचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला आपलं फायनल आता दर्शन झालंय, आता निघूया परतीच्या मार्गाला. हे बघा हिरवीगार झाडी, समोरनं हा रस्ता आणि इथं आपली गाडी लावली, झाडाखाली सावली. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, कमेंट्स करा, तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.